सर्व माता बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, सगळ्यात महत्त्वपूर्ण जो काही निर्णय आहे तो माननीय या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी घेतलेला आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचं इन्स्टॉलमेंट संदर्भात. तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे जे काही 3000 रुपये आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात अपडेट आहे. तर आता 13, 14 आणि 15 तर टोटल 3 हप्त्यांचे 4500 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा करण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे. भरपूर बहिणींच्या खात्यात जमा पण करण्यात आलेले. आता राहिलेल्या बहिणींच्या खात्यात कधी जमा होणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे काम करायचं आहे. बघा, ज्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे त्यांच्यासाठी तर गुड न्यूज आहेच, परंतु ज्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले नाही आहे त्यांना काय करायचं आहे की जेणेकरून तुमच्या बँक खात्यात तात्काळ हे पैसे 4500 रुपये जमा होतील. आणि महत्त्वाचं म्हणजे दिवाळी तुमची आता गोड झालेली आहे, तर दिवाळीबद्दल जी काही खुशखबरची अपडेट आहे, दिवाळीला तुम्हाला काय गिफ्ट भेटणार आहे ती सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे अपडेट. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर eKYC update काय, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि या व्हिडिओला आत्ताच्या आत्ता जास्तीत जास्त तुम्हाला शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, लाडकी बहीण योजनेची जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर ती अपडेट अशी आहे की दिवाळी निमित्तानं तुम्हाला गिफ्ट तर भेटणारच आहे, परंतु तुम्हाला 3 हप्त्यांचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे कोणते पैसे ते असणार आहेत ते पण मी तुम्हाला देखील सांगणार आहे. ठीक आहे. आता बघा, अगोदर सगळ्यांसाठी एक सूचना आहे, eKYC ज्यांची पण बाकी असेल त्यांनी करून घ्या eKYC. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे बँकांमध्ये आता प्रचंड गर्दी झालेली आहे, कारण पैशांची वाटपच करण्यात आलेली आहे. तर HDFC bank असो, SBI असो, बँक ऑफ बडोदा असो, महाराष्ट्र बँक असो किंवा अनेक बँक असो, तर बघा बहिणींच्या खात्यात पैसे या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता एक अपडेट मी देऊ इच्छुक आहेत की ज्या बहिणींचं खातं आता बघा वरून गव्हर्नमेंटने म्हणजे आपल्या जे काही शासन आहे त्यांनी बटन दाबून तर पैसे पाठवलेले, परंतु भरपूर बहिणींना ते आलेले नाही आहे. काही बहिणींचं जे काही अकाउंट आहे तर ते ब्लॉक झालेलं आहे, बँक खातं त्यांचं ब्लॉक झालेलं आहे. त्याच्यानंतर काहींचं मायनस आहे, तर मायनस असल्यामुळे त्यांचे पैसे तिथं कपात झाले आणि त्यांना माहितीच पडलं नाही की पैसे आले किंवा गेले म्हणून. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पैसे आले की बँकवाल्यांनी जर ते कपात केले तर तुम्हाला कळणारच नाही आहे. त्याच्यानंतर काहींची आधारची प्रोसेस अजून इनकम्प्लीट आहे, म्हणजे कंप्लीट नाही आहे, ती इन प्रोसेसमध्ये, तर तुम्हाला ते पूर्णपणे चेक करायचं आहे की ते तुम्हाला पैसे येण्यासाठी जे काही KYC ते गरजेचं आहे आणि KYC तुम्हाला करावीच लागेल. आता महत्त्वाचं म्हणजे सप्टेंबरचा हप्ता पाठवण्यात आलेला आहे, परंतु ज्यांना नाही आलेला त्यांनी काय करायचं आहे. आता बघा, भरपूर बहिणींचे फॉर्म पण रद्द करण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला देखील पैसे येणार नाही आहेत.
आता महत्त्वाचं म्हणजे भरपूर बहिणी म्हणत आहेत की सर आम्हाला ऑगस्टचा हप्ता आला नाही आहे, आम्हाला या ठिकाणी सप्टेंबरचा पण आला नाही आणि ऑक्टोंबरचा पण आला नाही. आता याच्या मागचं जे काही कारण आहे ते मी तुम्हाला सांगतो. आता बघा, तुम्हाला याच्यामध्ये काही रूल्स लक्षात घ्यायचे आहेत. पैसे का आले नाही, राहिलेल्या बहिणींचे कधी येणार आहे, तोच मुद्दा मी तुम्हाला सांगतोय, त्याच्यामुळे व्हिडिओला पूर्णपणे शेवट बघा. आता बघा, जे तुमचं eKYC आहे त्याची जी काही मेन प्रोसेस आहे ती अगोदर लक्षात घ्या. भरपूर अशा माता बहिणी आहेत की त्यांची जी काही इन्कम आहे ती 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, परंतु ती त्यांच्या हजबंडची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना देखील लाभ मिळत आहेत, परंतु eKYC केल्यामुळं तुमचा या ठिकाणी जो काही नेमका प्रॉब्लेम आहे तो तिथूनच सुरू होईल. आता ज्या बहिणी प्रामाणिक आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचा फॉर्म योग्य असून जे लाभ घेत आहेत त्यांना तर लाभ मिळणार आहे, परंतु ज्यांचं वार्षिक उत्पन्न पूर्ण घराबाराचं जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. eKYC केल्यानंतर मेन म्हणजे तुमच्यासोबत तुमच्या हजबंडचं जे काही तुम्ही आधार लिंक त्या ठिकाणी करणार आहे तर त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली कळून जातं की या व्यक्तीला या ठिकाणी यांचं वार्षिक उत्पन्न किती आहे, ते 2.5 लाखापेक्षा कमी आहे किंवा जास्त आहे. त्याच्यानंतर तुमच्या नावावरती शेती आहे किंवा नाही आहे. त्याच्यानंतर तुमच्या नावावरती कार वगैरे असेल फोर व्हीलर तरी चालणार नाही आहे. म्हणजे महत्त्वाचं जे काही शासन तुम्हाला पैसे देतं आहे तर ते फक्त Ladki bahin yojana गोरगरीब आणि गरजू बहिणींसाठीच आहे, याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही आहे. अगोदर ही गोष्ट लक्षात घ्या. ज्यांना खरोखर गरज आहे, ज्यांचं घटस्फोट झालेला आहे त्यांच्यासोबतच या ठिकाणी हा प्रकार घडणार नाही आहे, म्हणजे त्यांचाच फॉर्म या ठिकाणी राहणार आहे आणि त्यांनाच लाभ मिळणार आहे. ठीक आहे, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मग प्रॉब्लेम नेमकं हाच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं eKYC जर बाकी असेल तर eKYC पूर्णपणे कंप्लीट करून घ्या. राहिलेल्या बहिणींचे जे काही पैसे आहेत तर ते दिवाळीच्या अगोदरच आणि महत्त्वाचं म्हणजे 2-3 दिवसामध्ये येऊन जातील. पैसे बटन दाबून पाठवण्यात आलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व्हरचा प्रॉब्लेम आता झालेला आहे, कारण सगळ्याच बहिणींना एकत्रित पैसे पाठवलेले आहे, त्याच्यामुळं वेबसाईटवरती पण लोड आलेला आहे, त्याच्यामुळं टप्प्याटप्प्याने पैसे येत आहे. कोणाला 12 वाजता येत आहे तर कोणाला 3ला येत आहे, तर कोणाला 6ला येत आहे, तर कोणाला रात्री 9ला. नेमकं म्हणजे याच्यामध्ये हेच सुरू आहे की पैसे पाठवलेले आहेत, सर्व्हरचा प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून ते येण्यासाठी वेळ लागतोय, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता राहिला प्रश्न दिवाळीच्या बोनसचा, तर दिवाळीचा बोनस आणि गिफ्ट तुम्हाला हा हप्ताच मिळणार आहे, 13, 14 आणि 15. ठीक आहे, तर हे एकत्रित पैसे तुम्हाला मिळतील. काही बहिणींना 3000 मिळणार आहे, काहींना 4.5. आता ज्यांना 4.5 मिळतील त्यांना मागचे बाकी मिळणार आहेत, त्यांचा मागचा जो काही हप्ता आहे तर तो त्यांना त्याच्यामध्ये ॲड करून असे 4.5 भेटणार आहेत. आणि रेग्युलर बहिणींना जवळपास 2 हप्ते दिले जाणार आहेत, म्हणजे 3000 त्याची अमाऊंट आहे. एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर पैसे तात्काळ तुमच्या खात्यात जमा होतील, eKYC करून घ्या ज्यांची बाकी असेल त्यांनी. आणि समजा याच्या व्यतिरिक्त जर काही अडचण असेल, तुमचं नाव तुम्हाला जर चेक करायचं असेल किंवा काही, तर तुम्ही पंचायत समितीमध्ये तालुक्याला जिल्ह्याला जाऊन ते चेक करू शकतात. महत्त्वाचं म्हणजे तर पंचायत समिती तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बालविकासच्या त्या ठिकाणी काउंटरला जाऊन तुम्ही चौकशी करू शकता.
I hope video लक्षात आला असेल. जर काही अडचण असेल, पैसे आले नाही तर या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे, 95292075 त्याच्यानंतर 96. इथं तुम्हाला कॉन्टॅक्ट करून संपूर्ण माहिती प्रोव्हाइड केली जाणार आहे. पैसे आले नाही तर इथं कॉल करा, लगेच तुम्हाला पैशांसंदर्भात अपडेट मिळेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडलेला असेल लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.